छत्रपतींच्या नावाचा जयघोष झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी,
जय भवानी, जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रसार माध्यमांना अमित साहेब दिसू द्या, समोरची गर्दी आहे.
भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
प्रसार माध्यमांना अमित साहेब दिसू द्या, समोरची गर्दी आहे करून उभे आहेत, त्यांना नम्र विनंती आहे, ते आपले पदाधिकारी आहेत.
शिवाजी महाराज की जय. भवानी. कृपया मेघडंबरीच्या समोरून गर्दी कमी करा.
महाराजां महाराजांची
महाराजांची प्रतिमा दिसेल, महाराजांची प्रतिमा दिसेल.
महाआरती होईल. सन्माननीय अमित साहेबांच्या हस्ते महाराजांची महाआरती होईल.
कृपया कृपया थोडीशी गर्दी कम कमी करा मेघडंबरीमधून.
महाआरतीसाठी
मेघडंबरीमधून थोडीशी गर्दी कमी करा. आपण आता आरतीला सुरुवात करणार आहोत. आरतीला सुरुवात करणार आहोत. मेघडंबरीमधून कृपया थोडीशी गर्दी कमी करा. ए भाई खाली उतर, खाली उतर, खाली उतर, पहिला वरती नाही चढायचं. भेदक नजर, भेदक नजर, अचूक वार आला आहे शिवशंभूचा शिलेदार अमित साहेब ठाकरे यांचा.
ज्यांच्यामुळे हे शक्य झालं, ही गोष्ट चार महिन्यात नाही घडली, ती चार दिवसात शक्य झाली. असे सन्माननीय अमित साहेब यांचं नेरुळ नवी मुंबईमध्ये हार्दिक स्वागत.
हॅलो हॅलो.
मी अमित साहेबांना विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावरती यायचं.
तलवार, नर राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार.
मी सन्माननीय अमित साहेबांना विनंती करेन, हॅलो गर्दी, प्रचंड उमेद, शिवशंभूंचे शिलेदार, ठाकरे विचारांचे वारसदार सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांना मी विनंती करीन की कृपया त्यांनी व्यासपीठावरती यावं. व्यासपीठाच्या समोरील जी गर्दी आहे, जे माझे बंधू भगिनी उभे आहेत, त्यांनी थोडा एका बाजूला व्हायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
व्यासपीठावर
भवानी.
सन्माननीय अमित साहेबांनाच विनंती आहे, त्याबरोबर या नवी मुंबईचे शहर अध्यक्ष गजानन काळे साहेबांना मी विनंती करीन. इतर इतर सर्वांनी खाली थांबायचंय. इतर सर्वांनी नेरुळ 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 विभाग अध्यक्ष उमेश गायकवाड, पक्षाचे नेते संदीप देशपांडे साहेब यांना विनंती आहे. संदीप देशपांडे साहेब, पक्षाचे नेते.
पक्षा पक्षाचे नेते संदीपजी देशपांडे, संदीपजी संदीपजी कृपया वर या. संदीपजींना रस्ता द्या जरा. संदीप देशपांडे, हे वर नको, वर नको, वर नको. या ठिकाणी या ठिकाणी
हॅलो,
सन्माननीय अमित साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. मी म्हणणार आहे अमित छत्रपतींच्या सन्मानात, तुम्ही म्हणायचंय अमित साहेब मैदानात. छत्रपतींच्या सन्मानात तुम्ही म्हणायचंय अमित साहेब मैदानात.
अमित साहेब मैदानात,
छत्रपतींच्या सन्मानात, अरे छत्रपतींच्या सन्मानात, अरे छत्रपतींच्या सन्मानात, अरे महाराजांच्या सन्मानात, अरे महाराजांच्या सन्मानात, अरे महाराजांच्या सन्मानात.
अमित साहेब मैदानात, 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 अमित साहेब मैदानात.
चार महिने ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांच्या तावडीतून आपल्या या रयतेचं संरक्षण केलं, सुटका केली, चार महिने आपल्या महाराजांचा पुतळा आणि महाराजांचं स्मारक या ठिकाणी बंदिस्त होतं. त्या आपल्या महाराजांच्या सन्मानात शिवशंभूंचा शिलेदार अमित राजसाहेब ठाकरे या माणसाने हे खुलं केलं.
चार महिने ज्यांना जाग आली नव्हती, तेहतीस वर्षाचा तरुण आमचा नेता सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्यामुळे चार दिवसात या स्मारकाचं अनावरण झालं. नंतर एक लाईन होती, लाईन जरा हिंदीतली आहे, आशिष शेलारांना वाईट वाटेल संदीपजी. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. नाद करा, नाद करा, पण ठाकरेंचा नाद करायचा नाही.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा,
पोलिसांना वाटलं, बिचाऱ्या पोलिसांची चुकी नाही, पोलिसांचे जे मसिया होते त्यांना वाटलं केस करू शांत राहतील. केस केल्यावरती ठाकरेंना अजून ग्लो येतो, बघताय ना माझा नेता कसा खुल्ला आहे. आणि सन्मानाने अमित साहेब ठाकरे त्या दिवशी म्हणाले, जर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अशा शेकडो केसेस घ्याव्याच्या वाटल्या तरी सुद्धा निधड्या छातीने मी त्या केसेस घेईल, निधड्या छातीने. वनवा पेट घेत आहे आणि किती पेटलाय हे आता नवी मुंबई आणि महाराष्ट्राला कळालेलं आहे. मला कल्पना आहे आपण सगळे सन्माननीय अमित साहेबांच्या मार्गदर्शनाची वाट पाहत आहे. महाराजांचा मावळा म्हटलं आपण हे दोन बॅटिंग करून घेऊ, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि सन्माननीय अमित साहेबांना विनंती करतो आपल्या सगळ्यांना त्यांनी संबोधावं. येस.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अजून पोलीस स्टेशन बाकी आहे, त्याच्यामुळे थांबा. जमलेल्या माझ्या सर्व शिवभक्तांनो आणि महाराष्ट्र सैनिकांनो, खरं तर आज मी तुमचं अभिनंदन करायला आलो आहे, कारण हे यश तुमचं आहे. तुमची ताकद नसती तर हे मी कधीही करू शकलो नसतो. मी अनेक वर्ष गेले अनेक वर्ष राजकारणात यायच्या आधी पण आणि आल्यानंतर पण मी राजसाहेबांना बघत आलो. अनेक त्यांनी केसेस घेतल्या महाराष्ट्र माणसासाठी, मरा मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. आणि त्याचबरोबर मी महाराष्ट्र सैनिकांना बघत आलो, ज्या प्रकारे ते लढत राहिले म मराठी हक् मराठी हक्कासाठी, मराठी माणसासाठी. तर मला वाटतं तो पहिली केस घेण्याचा आत्मविश्वास कधीतरी कुठेतरी तुम्ही मला दिलाय, म्हणून मी तुमचे खरंच मी धन्यवाद मानतो. तुमच्यामुळे मला तो आत्मविश्वास मिळाला की मी पहिली केस घेऊ.
अ, ही मला वाटतं गोष्ट रविवारपासून चालू आहे. र गेला रविवार ते हा रविवार, मला वाटतं आज हे एक सर्कल कंप्लीट होतं आहे. मला फक्त मी ह्या आठवड्यात एवढंच शिकलो आहे की समोरच्यांनी आपल्याला कितीही दाबायचा प्रयत्न केला तरीही महाराजांचा आणि देवाचा आशीर्वाद असेल तर समोरचेच झुकणार.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि मी तुम्हाला एकच गोष्ट बोलतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, हे भाग्यात असतात, हे नशिबात असतात. हे मला वाटतं चार महिने कुठे कुठेतरी रखडलं, कारण मी किंवा माझ्या महाराष्ट्र सैनिक असतील किंवा आपण सगळे असू त्याचं अनावरण करू शकू. मला वाटतं की मी काही ज्योतिष नाही, पण माझ्या भाग्यात अजून एक गोष्ट लिहिली आहे, ती म्हणजे महाराजांचे गड किल्ले. त्याचं संवर्धन, त्याचं शुभ सुशोभीकरण करून त्याला जगापर्यंत पोचवायचं आहे. आपल्या सर्वांना जगाने त्याचा दाखला घेतला पाहिजे, जग त्यांना बघायला आलं पाहिजे की आमचे महाराज कोण होते, आमचे गड किल्ले काय आहेत, हे जग बघायला येईल. एवढंच फक्त आज मी तुमच्यासमोर बोलायला आलोय. धन्यवाद. जय शिवराय.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा.
आवाज करू नका, शिवगारद देतोय. अवघ्या चार पाच वर्षाचा एक छोटासा मुलगा आहे.
तुम्ही उचलूनच घेतलं तर तो दिसेल सगळ्यांना.
आठशे कदम, आठशे कदम. महाराज गणपती गजाशपती भूपती गणपती शिवनड्डपती आशा जागृत आशा पदाश्रसित नाया मंदात मंदित सस्या सस्याच्या पारत रंग लादिती दुले रंग एवढा प्रताप रंग क्षत्रिय वंश सिंहासनादेशित लाजादिराज छत्रपती की जय.
जय.
हर हर ते हर हर जय शिवाजी.
शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती महाराजांचा.
चलो सत्कार करा,
हर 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 हर.
सत्कार घे.
हा? कोणाचे? हो, असू द्या, असू द्या. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. साहेब इकडे, इकडे, इकडे. त्याला देतो, त्याला देतो, थांबा.
साहेब इकडे, बाजूला बाजूला इकडे.
हो, या वर, या वर. हो तुम्हाला ताई, थांबा, थांबा. ये, ये. हो, सांभाळा, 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 थांबा, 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 थांबा. फक्त हे त्यांना तुम्हाला आणि घालून भूमिका ये. थांबा, बाकीचे थांबा, बाकीचे थांबा. तुम्ही राईट साईडला, राईट साईडला, राईट साईडला. स्टेज खाली जाईल म्हणून मी बोललो जास्त. नितीनमुळे आता बघा खाली जाणार.
ना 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 ना.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच
राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार.
सन्माननीय अमित साहेब इथून नेरुळ पोलीस स्टेशन इथे जाणार आहे. आपल्याला सगळ्यांना त्यांच्याबरोबर चालत जायला आवडेल का? सगळ्यांना चालत जायला आवडेल का?
हो.
हात वर पाहिजे, चालत जायला आवडेल का?
हो.
अमित
मोकळा करा आता, मोकळा मोकळा खाली.
सर्वांना विनंती करतो की रस्ता सोडून थोडंसं उभं राहा. गाड्यांना जाण्यासाठी जागा द्या. गाड्या जाण्यासाठी जागा द्यायची सर्वांनी.
आलेला आहे, आला आला आला. सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचं नवी
शिवशंभूंचे शिलेदार, ठाकरी विचारांचे वारसदार सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचं इथे आगमन झालेलं आहे. सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचं इथे आगमन झालेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी जय भवानी.
सन्माननीय अमित साहेब
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
नेरुळ शाखेला भेट देतील.